नमस्कार मित्रांनो, पहा आज आपण बघणार आहोत अपूर्णांकाचा गुणाकार व भागाकार. आजचा व्हिडिओ हा तुमच्याकरता खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेवट शेवट व्हिडिओच्या अपूर्णांकाचा गुणाकार व भागाकार यांच्या काही ट्रिक पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अपूर्णांकाचा भागाकार व गुणाकार करता वेळेस तुम्हाला सोपं जाईल. पहा आपण पाहणार आहोत अपूर्णांकाचा गुणाकार. अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना सरळ सरळ अंशाचा गुणाकार छेदात छेदाचा गुणाकार करतात. तर पहा या प्रश्नाचं उत्तर काय येणार आपलं की 4/3 2/3 गुणिला 4/5 बरोबर 2 गुणिला 4 छेदात 3 गुणिला 5. काय येणार आपलं बेचोक 8 छेदामध्ये 3 5 15, म्हणजे हे आलं आपलं ॲन्सर. पहा आता उदाहरण नंबर 2 काय आपलं की 6/5 गुणिला 8/9 म्हणजेच काय येणार आपलं 6 गुणिला 8 भागिले 5 गुणिला 9 म्हणजेच याचं उत्तर काय राहणार 8 सकम 48 छेदामध्ये 5 9 45 हे येणार याचं ॲन्सर. पुढे पाहता उदाहरण नंबर 3 7/2 गुणिला 5. तर पहा 7/2 अपूर्णांक गुणिला 5 पूर्णांक, कधी पण लक्षात ठेवायचं की 5 पूर्णांक असेल तर त्याच्या छेदामध्ये 1 हा कंपल्सरी असतो. तर पहा हे सोडवा मग 7 गुणिला 5 म्हणजेच 35 आणि 2 गुणिला 1 म्हणजेच 2. याच पहा चौथ्या नंबरचं उदाहरण पाहू आपण 45/7 गुणिला 3/4 गुणिला 7/5. आता यामध्ये पहा काही डायरेक्ट डायरेक्ट कट्ट का हे पण पाहणार आहोत. नुसतंच आपण डायरेक्ट छेदाचा अंशाचा गुणाकार आणि छेदाचा गुणाकार असं करत बसणार नाही. तर आता पहा काय होणार, अशी संख्या पाहिजे की या दोन्ही संख्येला एकमेकांना भाग जातो का. तर इथे बघूया आपण की इथे आहे 45 आणि 5, 5 9 45 म्हणजे 9ने भाग जातो 45ला. आता इथे पहा 7 आणि हे 7, 7 1 7. आता पाहू शकता आपण की वरी काय राहिलेलं आहे 9 गुणिला 3 गुणिला 1 आणि भागामध्ये काय राहणार फक्त 4 भागिले 4. तर पहा याचं करा आपण 9 त्रिक 27 म्हणजे 27 छेदामध्ये 4 हे आपलं ॲन्सर आहे. पहा पुढचं उदाहरण पहा 2.1/2 गुणिला 1/2. याचा ॲन्सर कसं लिहिणार आपण की 2 पूर्णांक, मी तुम्हाला काय सांगितलं होतं मागच्या वेळेस की 2 गुणिला 2 म्हणजे 4 अधिक 1 भागिले 2 गुणिला 1/2. याचंच ॲन्सर काय येणार आपण काय लिहिणार की 5 छेदामध्ये 2 गुणिला 1/2 म्हणजे इथंच काय लिहिणार आपण की 5 छेदामध्ये 2. त्याचा सरळ सरळ गुणाकार करणार की आपण 5 छेदामध्ये 2 गुणिला 2 म्हणजेच किती 4, हे येणार ॲन्सर.
पहा, आता आपण पाहणार आहोत अपूर्णांकाचा भागाकार. यापूर्वी आपण अपूर्णांकाचा गुणाकार पाहिलेला आहे. मी असं समजतो की तुम्हाला मी शिकवलेला गुणाकार हा समजलेला आहे. चल पहा मग आपण शिकणार आता भागाकार. अपूर्णांकाचा भागाकार करत असताना सरळ सरळ गुणाकार वगैरे असं काही होत नाही. तर अपूर्णांकाचा भागाकार करत असताना काय करणार आपण की 4/5, आता हे जे 2/3 आहे भागाकारामध्ये, तर याचा आपण व्यस्त प्रमाण घेणार आहे. तर व्यस्त प्रमाण म्हणजे काय, गुणाकारामध्ये हे 3 जातील वरी आणि 2 हे खाली येतील, म्हणजेच 3/2 अशा प्रकारे होईल. तर मग हे तर आपल्याला माहीत आहे की आता गुणाकार कसा करायचा, सरळ सरळ अंशाचा गुणाकार 4 त्रिक 12 आणि 5 दुनी 10. याचंच आपण थोडं संक्षिप्त रूपात लिहिलं तर काय होणार, बेपंच 10 आणि बेसकी 12, म्हणजेच काय येणार 6/5. त्याचप्रकारे दुसऱ्या नंबरचं उदाहरण पहा, 7/3 भागिले 4/9, याचा आपण तसंच करणार. 7/3 याचं व्यस्त प्रमाण घ्या, 9/4 बरोबर काय येणार 7 9 63 आणि छेदामध्ये काय 4 त्रिक 12. हां, त्याचप्रकारे पुढचं उदाहरण पहा, 12 छेदामध्ये एक तर असतो हा तुम्हाला माहीतच आहे. आता इथं काय येणार गुणाकार, व्यस्त प्रमाण घ्या 4 छेदामध्ये 2, सरळ सरळ करा गुणाकार, 12 12 12 2 24, 12 3 12 चूक 48 आणि भागाकारामध्ये 2, म्हणजे त्याचं संक्षिप्त स्वरूपात काय येणार बेदून 4 बेचूक 8 म्हणजेच 24. डायरेक्ट याचा आन्सर येणार 24/1. एक लिहिला काय आणि लिहिला काय, याला काही फरक पडत नाही. चला आता आपण पुढचं उदाहरण पाहू. 5 छेदामध्ये 4 भागिले 2.1/4, याचंच कसं लिहिणार आपण 5/4. आता भागीकारामध्ये हे काय येणार आपलं बेचूक 8 अधिक 1, 8 अधिक 1 छेदामध्ये 4. तर चला पुढं पहा, 5 भागिले 4. आता गुणाकारामध्ये आपण काय लिहिणार 9 आणि 4, तर व्यस्त प्रमाण घ्या 4 छेदामध्ये 9 बरोबर काय उत्तर येणार आपलं 5 चूक 20 आणि 9 चूक 36, 9 चूक 36 आले. पुढचं उदाहरण पहा, 4.1/4 भागिले 2.1/3. पहा इथे काय लिहिणार आपण, सरळ सरळ करून घ्या. आता 4 आणि 4 8 अधिक 1 म्हणजे 9/4 गुणिला 3 2 6 आणि 1 7, म्हणजे पण हा 7 कुठं येईन खाली आणि 3 जातील वरती. डायरेक्ट करून घ्या, 9 त्रिक 27 छेदामध्ये 7 1 7 7 1 7 चूक 28 झालं. आता हेच पहा उदाहरण नंबर 6 पहा, 2.8/13 भागिले 2/7 करायचं उदाहरण, 13 दुनी 26 अधिक 8 छेदामध्ये 13. व्यस्त प्रमाण घ्या 7/2 बरोबर. आता काय येणार इथं 8 26 अधिक 8 किती होणार तुमचे? 26 अधिक 8 34, छेदामध्ये 13 गुणिले 7 छेद 2, म्हणजे याचं उत्तर काय येणार आपलं? 7 चूक 28. सरळ सरळ तुम्ही एक काम करा, हे 2 काटकूट करा, 17 17 17 2 34 आलं, 19 छेदामध्ये 13 आलं. आता बघा मित्रांनो, आपण गुणाकाराच्या काही ट्रिक आणि भागाकाराच्या ट्रिक पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पहा, आपण डायरेक्ट डायरेक्ट करणार आता 5 गुणिला 2 अशा प्रकारे ट्रिकनुसार सोडवणार तुम्ही. 10 छेदामध्ये 14 गुणिला 2 म्हणजेच 140, संक्षिप्त रूपात लिहू 1 छेद 14 हे ॲन्सर आहे. हां, दुसरं उदाहरण पहा, 6 गुणिले 10 60 छेदामध्ये 5 गुणिले 9 45. याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. त्याचप्रकारे पहा भागाकाराची ट्रिक काय करणार आपण, असं करायचं, कधी पण लक्षात ठेवायचं. 5 गुणिले 8 इथे लिहिणार तुम्ही, 5 गुणिले 8 म्हणजेच किती 40, आणि 8 गुणिले 3 इथे छेदामध्ये लिहा, 8 त्रिक 24 झालं. किती सोपं आहे. हेच पहा, 6 गुणिले 8, 8 सकम 48 आणि छेदामध्ये 12 त्रिक 36. याच प्रकारे याचा आन्सर मला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.